आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. देशाच्या सुरक्षेत आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर आवश्यक असून यात तरुणांची भूमिका महत्त्वाची आहे. बदल ही एक शाश्वत प्रक्रिया असून आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून आपण आपलं भविष्य अधिक सुरक्षित आणि आनंददायी बनवू शकतो, असं प्रतिपादन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी आज VNIT इथं राष्ट्रीय सुरक्षेत युवकांची भूमिका या विषयावरील 2 दिवसीय राष्ट्रीय परिषदेला दूरदृश्य प्रणालीद्वारे संबोधित करताना बोलत होते. पंतप्रधानांनी ठरवलेले आत्मनिर्भर भारतचं ध्येय साध्य करण्याच्या दिशेने 2 दिवसीय परिषदेत विषय तज्ज्ञ अंतर्गत सुरक्षा, आर्थिक सुरक्षा आणि सायबर सुरक्षा यासारख्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा करणार आहेत. सायबर फ्रॉडचं वाढतं प्रकरणे बघता याबद्दल सावध करण्यासाठी महामेट्रो नागपूर आणि ICAI Nagpur शाखा यांच्या संयुक्त विद्यमानं एका कार्यशाळेचं आयोजन मेट्रो भवन इथं करण्यात आलं. सायबर फ्रॉडसोबत डिजिटल पेमेंट्स आणि त्यासंबंधी सुरक्षात्मक उपाययोजना, निवृत्ती नियोजन आणि वारसा हक्क, म्युच्युअल फंड, विमा तसंच गुंतवणुकीचे पर्याय यासारख्या महत्त्वाच्या विषयांचा देखील यात समावेश होता. कर्मचाऱ्यांमध्ये आर्थिक साक्षरतेचा प्रचार आणि प्रसार करण्याच्या उद्देशानं ही कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. यावेळी महामेट्रोचे संचालक अनिल कोकाटे आणि हरेंद्र पांडे उपस्थित होते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्थापनेला 100 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त आयोजित विजयादशमी उत्सव येत्या 2 ऑक्टोबर रोजी सकाळी 7:40 नागपूरमधील रेशीमबाग इथं आयोजित केला जाईल. याप्रसंगी माजी राष्ट्रपती डॉक्टर रामनाथ कोविंद प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहतील. सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत मार्गदर्शनपर भाषण करतील. राज्य सरकार 1800 भजनी मंडळींना भजन साहित्याच्या खरेदीसाठी 25,000 रुपये अनुदान देणार असून गणेशोत्सवाला राज्य महोत्सवाचा दर्जा दिल्यानिमित्त आयोजित विविध उपक्रमांचा भाग म्हणून ही मदत दिली जाणार आहे. याकरिता उद्यापासून ते येत्या 6 सप्टेंबरपर्यंत mahaanudaan.org या संकेतस्थळावर अर्ज करावे असं कळविण्यात आलं आहे. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाची आचार्य पदवीपूर्व परीक्षा उद्या घेण्यात येणार असून ही परीक्षा विद्यापीठाशी संलग्नित 9 केंद्रांवर होणार आहे. यात 5030 परीक्षार्थी सम्मिलित होणार आहे. नागपूर मनपा विविध 174 पदांसाठी पुन्हा मेगा भरती घेण्यात येणार असून आस्थापना विभागात विविध 6 संवर्गातील 174 पदांची ऑनलाईन पद्धतीनं भरती प्रक्रिया येत्या 26 ऑगस्टपासून सुरू होणार आहे. पात्र आणि इच्छुक उमेदवारांनी 26 ऑगस्ट ते 9 सप्टेंबर या कालावधीमध्ये nmcnagpur.gov.in या संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज सादर करण्याचे आवाहन मनपानं केलं आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी 10:58 प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.